मेष राशी ॲरेज ही राशी चक्रातली पहिली रास असून अग्नितत्वाची आणि मंगळ ग्रहाच्या आधिपत्याखाली असते. तिचे स्वभाव व विशेष गुण पुढील प्रमाणे. नंबर 1, उत्साही आणि साहसी. मेष राशीचे लोक अत्यंत ऊर्जा संपन्न, जलद कृती करणारे आणि नवे उपक्रम हाती घेणारे असतात. त्यांना धोका पत्करण्याची भीती नसते. नेतृत्व गुण: निर्णय घेण्याची क्षमता, पुढाकार घेणे आणि इतरांना प्रेरित करण्याचे गुण यांच्यात सहज दिसतो. गटात हे ते नैसर्गिक नेता म्हणून उभे राहतात. प्रामाणिकपण आणि थेट बोलणारे. मेष व्यक्ती मनातले स्पष्ट बोलतात, घुमवून न बोलता थेट मुद्द्यावर बोलतात आणि प्रामाणिकपणे हा त्यांचा मोठा गुण. स्पर्धात्मक वृत्ती: जिंकण्याची तीव्र इच्छा, यशाच्या दिशेनं सतत धाव धडपड आणि स्पर्धेत चमकवण्याची क्षमता यामुळे ते अत्यंत अनेक क्षेत्रात अग्रभागी, अग्रस्थानी येतात. हे मेष राशीचे गुणवैशिष्ट्य. नेतृत्व व्यवस्थापन: मेष लोक नैसर्गिक नेते असतात. निर्णय क्षमता, वेगाने काम करणे आणि पूर्ण करण्याची वृत्ती, संघाला प्रेरित करण्याची ताकद यामुळे ते project manager, business head, startup founder यासारख्या पदावर चमकतात. कारण सांघिक कार्य आणि सगळ्यांना घेऊन काम करण्याचं नेतृत्व गुण हे मेष राशीकडे विशेष आहे. पहा, धाडसी क्षेत्र: जोखीम पत्करण्याची तयारी असल्यामुळे डिफेन्स, पोलीस, अग्निशमन, साहसी खेळ, ॲडव्हेंचर टुरिझम अशा क्षेत्रात ते उत्तम काम करतात. स्पर्धात्मक व्यवसाय: विक्री, मार्केटिंग, जाहिरात, खेळ, क्रीडा प्रशिक्षक अशा स्पर्धात्मक क्षेत्रात मेष राशीचे लोक उत्तम यश मिळवतात. नाविन्यपूर्ण कल्पना: तंत्रज्ञान, startup, innovation, design, art direction यासारख्या कामामध्ये ते स्वतःची वेगळी ओळख निर्माण करू शकतात. वेग आणि कार्यक्षमता: तात्काळ विचार करून कृती करण्याची क्षमता असल्याने आपत्कालीन सेवा, वैद्यकीय क्षेत्रात क्रिया, रेस्क्यू ऑपरेशन यासारख्या त्वरित कृती लागणाऱ्या क्षेत्रात ते योग्य ठरतात आणि त्यांचा कार्य गौरव होतो. ही त्यांच्या धाडसाची किंमत, ही त्यांच्या धाडसाची हिंमत, ही त्यांचे कर्तृत्व, नेतृत्व गुणाची विशेषता मेष राशीच्या लोकांमध्ये असते. धाडसी क्षमता आणि नेतृत्व गुण विकसित असणारी ही मेष राशीची भूमिका सर्वात श्रेष्ठ आणि ज्येष्ठ नंबर 1ची रास. मेष राशीचं काव्य. आग्रणी तेजाची ज्वाला जशी धैर्याने जिंकते वाटचाल, तुफान वाऱ्याशी मैत्री करी अवघा प्रवास होई लाल महाल. स्वप्नाच्या गगनाला हात लावी, भीतीला न कधी जागा देई, साहसाच्या वाटेवर चालत स्वकर्तृत्वाची पताका फडकवी. ही मेष राशीचे वैशिष्ट्य. अग्रे धावती निखिलेषु कार्यमार्गेषु वीर्यवान, धैर्य ख्याती न किल भीतिमाप्नुते सिंह तेजसा. श्रेयो मार्ग निरत मानसो नित्यमुत्साहवान, मेषो जायती सततम स्वकर्मणी प्रज्ञया युक्तिमान. मेष राशी असलेले पुरुष वा स्त्री धैर्यवान असतो. कोणत्याही कामात पुढे धावतो. भीती न बाळगता सिंहासारखा तेजस्वी राहतो. तो नेहमीच यशाच्या मार्गावर उत्साही व बुद्धियुक्त राहून आपले ध्येय साध्य करतो. मेष राशीचे हे गुणविशेष. धन्यवाद.